काय मग, कसं वाटतंय?
कशाबद्दल बोलताय?
कशाबद्दल? पैठण्या बघ, पैठण्या किती आलेत.
मला असं वाटतंय तर अख्खा ट्रकच्या ट्रकच खाली झालेला दिसतोय या द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये.
ट्रक. बापरे बाप, एकशे एक पैठणी आलेली आहे. स्कर्ट पैठणी, डक पैठणी, त्याच्यात कलर बघा किती छान छान आलेले आहेत.
मला असं वाटतंय ही पैठणी तर असं वाटतंय हजार बाराशे पर्यंत तर असेलच ना?
हजार बाराशे, फक्त बाराशे पन्नास रुपयाला जोडी पैठणी.
आई शपथ, कसली भारी आहे, एकच नंबर.
बघा पैठणी, एकच नंबर. बघा, लावायची आहे?
लावायची ना.
ठीक आहे मंडळी, याच्यामध्ये कलर सुद्धा बघा. Wine colour, red colour, मोरपीस colour, blue colour, green colour, pink colour, पाहिजे तेवढे कलर आहेत. आणि यासारख्या असंख्य अशा पैठणी खरेदी करायच्या असतील भाऊबीज आणि दिवाळी सणासाठी तर जास्त वाट बघू नका, फक्त विजिट करा. कुठे?
Dwarkadhish sari centre,
Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, old Panvel,
Dwarkadhish sari centre,
Datta स्नॅकच्या बाजूला, पळस्पे फाटा,
Dwarkadhish sari centre,
Khopoli फाट्यावर बस डेपोच्या एकदम समोर.
Dwarkadhish sari centre.
तर या लवकर विजिट करा आणि दिवाळीची शॉपिंग करा, खरेदी करा.
कि मैंने नजर जो मारी रे पड़ेगा.